People's News, of the people, by the people, for the people. ईद-ए-मिलाद म्हणजे काय? हा सण कसा साजरा केला जातो? पहा धार्मिक महत्त्व. ईद मिलाद उन नबीला ईद ए मिलाद असंही म्हणतात. इस्लाम धर्मात ईद मिलाद उन नबी हा सण पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. ईद मिलाद उन नबी हा इस्लामी कॅलेंडरचा तिसरा महिना रबी अल उल अव्वालच्या 12 तारखेला साजरा केला जाणारा एक विशेष इस्लामी सण आहे. या दिवशी मुस्लिम समाजात विशेष प्रार्थना समारंभ आणि उत्सव आयोजित केले जातात. लोक मशिदीमध्ये प्रार्थना करण्यासाठी जातात आणि प्रेषित मुहम्मद यांच्या शिकवणीचं स्मरण करतात. 15 सप्टेंबरच्या संध्याकाळपासून 16 सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत ईद मिलाद उन नबी साजरी केली जाईल. ईद मिलाद उन नबीचे महत्त्व. इस्लाम धर्मात ईद मिलाद उन नबीचे महत्त्व खूप जास्त आहे. इस्लाम धर्माचे शेवटचे पैगंबर मानले जाणारे प्रेषित हजरत मुहम्मद साहिब यांच्या जन्मदिनानिमित्त हा सण साजरा केला जातो. तसेच हा सण इस्लामी लोकांना एकात्मतेत बांधतो आणि त्यांना पैगंबरांच्या शिकवणी लक्षात ठेवण्यास प्रेरित करतो. याशिवाय हा सण मुस्लिम लोकांना समाजसेवेसाठी प्रेरित करतो आणि गरीब आणि गरजूंना मदत करण्यासाठी प्रोत्साहित करतो. या दिवशी रात्रभर प्रार्थना केली जाते आणि ठिकठिकाणी मिरवणुकी काढल्या जातात. घरे आणि मशिदींमध्ये कुराण वाचलं जातं. या दिवशी गरिबांना दानही केलं जातं. ईद मिलाद उन नबीच्या दिवशी दान आणि जकात केल्याने अल्लाह प्रसन्न होतो असं मानलं जातं. ईद मिलाद उन नबीचा इतिहास. ईद मिलाद उन नबीचा इतिहास इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मुहम्मद साहिब यांच्या जन्माशी जोडलेला आहे. हजरत मुहम्मद साहिब यांचा जन्म मक्का इथं 570 मध्ये झाला. सुन्नी लोक 12 तारखेला रबी अल अव्वाल रोजी प्रेषित मुहम्मद यांचा जन्म साजरा करतात, तर शिया लोक 17 तारखेला हा सण साजरा करतात. हा दिवस केवळ प्रेषित मोहम्मद यांचा जन्मच नव्हे, तर त्यांच्या मृत्यूचा शोक म्हणूनही स्मरणात ठेवला जातो. पैगंबर यांच्या जन्मापूर्वीच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. ते 6 वर्षाचे असताना त्यांच्या आईचंही निधन झालं. आपल्या आईच्या मृत्यूनंतर पैगंबर मोहम्मद त्यांचे काका अबू तालिब आणि आजोबा अबू मुत्तलिब यांच्यासोबत राहू लागले. त्यांच्या वडिलांचं नाव अब्दुल्ला आणि आईचं नाव बीबी अमीना होते. अल्लाने सर्वप्रथम प्रेषित हजरत मोहम्मद यांना पवित्र कुराण दिले. यानंतरच पैगंबरांनी पवित्र कुराणचा संदेश जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला असं मानलं जातं. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.